नमस्कार मित्रांनो, मी bharat gaikwad, ham shikenge यूट्यूब चॅनलवरती परत एक वेळेस सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुमचे रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून प्रत्येक तहसील कार्यालयासमोर एक नोटीस लावण्यात येत आहे की ज्या लोकांची इलिजिबिलिटी नाही रेशन घेण्याची त्यांनी लवकरात लवकर गिवअप करावं आणि रेशन कार्ड त्यांचं रद्द करून त्यांना अन्नधान्य हे मिळणार नाही मित्रांनो, नाहीतर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांचे रेशन कार्ड या कारणामुळे रद्द होणार आहेत. आता ते कुणाचे रद्द होणार आहेत त्याची लिस्ट आपण पाहणार आहोत मित्रांनो. त्याची लिस्ट आलेली आहे. त्या लिस्टमध्ये बऱ्याचशा लोकांचं असं रेड मार्कमध्ये आलेलं आहे की त्या लोकांचं रेशन कार्ड हे रद्द होणार आहे आणि त्यांना रेशन यापुढे मिळणार नाही. तत्पूर्वी मित्रांनो, ही लिस्ट पहा आणि तुमचंही त्या लिस्टमध्ये नाव आलेलं असेल तर तुम्ही त्याची पूर्ववत तयारी करून त्याचे डॉक्युमेंट्स जे असतात ते पूर्णपणे रेशन दुकानदारकडे देऊ शकता मित्रांनो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या गावची तुमची पूर्णपणे लिस्ट कसं पाहणार आहोत आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव कसं शोधणार आहात याची परिपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडलाच तर लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा मित्रांनो. तर चला पाहूया की ही यादी कशी आहे आणि या यादीमध्ये कशावरून ओळखायचं की तुमचं रेशन कार्ड हे रद्द होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ती लिस्ट चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे हे नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टलची, जिथून अन्न वितरणचा पूर्ण डेटा याच्यामध्ये सांगितला जातो मित्रांनो. ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे याल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं रेशन कार्डवरती जायचं आहे मित्रांनो. रेशन कार्डवरती गेल्याच्या नंतर इथं ration card details on state portal पोर्टल्सवरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्याच्या नंतर आपलं महाराष्ट्र राज्य कुठे आहे बघायचं आहे. जर तुम्हाला मोबाईलवरती येत नसेल तर डेस्कटॉप मोडवरती जायचं आहे. इकडे तीन डॉटवरती क्लिक करून डेस्कटॉप मोड येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, इथं महाराष्ट्र राज्य, आणि ओके करायचं आहे. तुमचं पॉपअप येईल मोबाईलवरती, तुमचं ने दुसरं ब्राउझर एक ओपन होईल, तेही तुम्ही सिलेक्ट करा मित्रांनो. त्याच्यानंतर इथे तुमचा कॅप्चा जसाच तसा तुम्हाला इथे टाईप करायचा आहे, जसा की मी करत आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या पुढे अशा प्रकारचं ब्राउझर ओपन होईल. त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य बाय डिफॉल्ट सिलेक्ट केलेलं असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. मी माझा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करत आहे, जसं की उस्मानाबाद डिस्ट्रिक्ट मी सिलेक्ट करत आहे इथे. त्याच्यानंतर इथे साईडला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे D F S O collector office इथे सिलेक्ट करायचं आहे, साईडला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्कीम, आता तुमचं रेशन कार्ड कुठल्या स्कीममध्ये आहे ते सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तुमचं ए पी एल आहे, त्याच्यानंतर बी पी एल आहे, बिलो पॉवर्टी लाईन आहे, ए ए वाय आहे किंवा पी एच एच आहे. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त P H H, A P L, B P L आणि ए ए वायमध्ये आहे मित्रांनो. तर तुम्ही त्याच्यामध्ये किंवा ए पी एल फार्मरमध्ये पण बऱ्याचशा लोकांचे रेशन कार्ड आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर याच्यामध्ये कन्फ्युजन होत असेल तर तुम्हाला माहीत नसेल तर सिलेक्ट ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि साईडला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला व्ह्यू रिपोर्ट येईल मित्रांनो. इथं व्ह्यू रिपोर्टवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचं पोर्टल ओपन होईल. इकडे खाली डिटेल्स येईल पूर्ण, ह्या जिल्ह्याचे डिटेल्स येणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल collector office branch supply Osmanabad असं येत असेल तुम्हालाही. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत तेवढ्या तालुक्याची लिस्ट येत आहे मित्रांनो, तुमच्यासमोर फ्लॅश होईल. त्याच्यानंतर तुमचा इथं तुमचा तालुका कुठला आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तालुक्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो प्रत्येक गावामधल्या रेशन कार्ड दुकानाची लिस्ट तुमच्यासमोर इथे येईल. आता तुमचं गाव कुठलं आहे इथे गावाचं नाव तुमच्या शोधायचं आहे आणि त्या गावाच्या नावावरती इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. गावाच्या नावावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडा लोड घ्यायला टाईम लागेल. तुमच्यासमोर ही लिस्ट आलेली आहे मित्रांनो, रेशन कार्ड सहित एका रेशन कार्डमध्ये किती लोक आहेत ही सर्व लिस्ट तुमच्या इथे समोर आलेली असेल मित्रांनो. तर ही लिस्ट तुम्हाला पाहायची आहे. आता सर्व प्रकारचे रेशन कार्ड निवडल्यामुळे गावातले प्रत्येकाचं रेशन कार्ड असतं, त्याच्यामुळे ही पूर्ण लिस्ट येईल. याच्यामध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे. नाव चेक करून मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला जर वरती तुम्ही पाहत असाल याच्यामध्ये काय काय डिटेल्स दिलेले आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे तुमचा राशन कार्ड नंबरही मिळणार आहे तुम्हाला, जो हा नंबर असतो एस आर सी नंबर हा तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर स्टेटस येईल इथे की स्टेटस सध्या काय आहे. त्याच्यानंतर एरिया टाईप येईल, तुम्ही ग्रामीण भागात असेल तर रुरल येईल, शहरी भागात असेल तर शहरी भागाचं येईल. त्याच्यानंतर फॅमिली हेड तुमच्या घराचं प्रमुख कोण आहे ते येईल. त्याच्यानंतर एम एस नंबर येईल. त्याच्यानंतर मेंबरचे नावं, तुमच्या घरामध्ये किती मेंबर्स आहेत एका रेशन कार्डमध्ये ते येईल. त्याच्यानंतर मेंबर इन एल एल म्हणजे मराठीमध्ये नाव येणार आहे. त्याच्यानंतर एच ओ एफ एन येणार आहे. त्यानंतर मेंबर I D येणार आहे. त्याच्यानंतर मेंबरचं एज येणार आहे. त्याच्यानंतर इथे आधार कार्ड नंबर येणार आहे. इथे मोबाईल नंबर जर तुमचा लिंक असेल तर त्याला मोबाईल नंबर येणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आल च्या नंतरचा जो जो कॉलम असणार आहे ह्याच्यामध्ये ration card with H O P तुमचं जो प्रमुख असेल घरातला रेशन कार्ड ज्याच्या नावावरती असेल त्याच्याशी तुमचं रिलेशन काय असणार आहे. त्याच्यानंतर आईचं नाव असणार आहे, वडिलांचं नाव असणार आहे आणि जेंडर असणार आहे. आता मित्रांनो रद्द कुणाचे होत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जसं की एक उदाहरणासाठी मी याच्यामध्ये घेत आहे. तुम्ही इथे पाहत असाल की हा आधार नंबरवरती इथे रेड मार्क येत आहे मित्रांनो. जसं की तुम्हाला ह्या रेशन कार्डमध्ये रुरलचा आहे, त्याच्यानंतर हा कुटुंब प्रमुख आहे. या कुटुंबामधील एक, दोन, तीन, चार, पाच लोकांचे हे आधारमध्ये लिंक नसल्यामुळे मित्रांनो प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजे रेड आहे, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम आहे. लवकरात लवकर तुम्ही जाऊन तुमच्या रेशन कार्ड दुकानामध्ये हे अपडेट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे जर तुम्ही पाहत असाल की मॉडिफाईड बाय जे आहे ते सत्तावीस सहा दोन हजार अठरा रोजी लास्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन भेटायचं आहे. जे योग्य डॉक्युमेंट मागतील तिथे तुम्हाला ते द्यायचे आहे, जेणेकरून तुमचं रेशन येणं बंद होणार नाही. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल असे बऱ्याचशा आता ह्या एका गावामध्ये तुम्ही पाहत असाल इथे किती लोकांचे रेडमध्ये आधार कार्ड दिसत आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची लिस्ट ही का गावाची डाउनलोडही करू शकता. ही लिस्ट पहा, ऑनलाईन पाहू शकता. थोडं वेबसाईट बिझी असल्यामुळे थोडं तुम्हाला एक दोन वेळेस जास्तीचं ट्राय करावं लागेल, परंतु मित्रांनो लवकरात लवकर हे तुम्ही चेक करा आणि योग्य ती कारवाई तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमचं रेशन बंद होणार नाही, तुमचं रेशन कार्ड हे बंद होणार नाही. तर मित्रांनो, हीच एक महत्त्वाची अपडेट होती जी की सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही माहिती प्रत्येकाला कळावी त्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा प्रत्येकापर्यंत मित्रांनो. आणि जर आणि जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. भेटूया पुढील अशाच नॉलेजेबल व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.